Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण होत हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, स-, असं म्हटलं जातं आपण मासिक धर्मामध्ये की देवाला हात लावायचा नसतो किंवा कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये जायचं नसतं वगैरे, तर बऱ्याच किंवा केस धुवायचे नसतात का, किंवा कुठल्या कितव्या दिवशी धुवायचे असतात, तर ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, धार पूर्वीच्या काळी कसं होतं ना की, अ, यज्ञ किंवा मंत्र हे, अ, जास्त वेळ लोकं करत होते, त्यांची, अ, उपासना जास्त वेळ करायचे त्याच. आणि पूर्वीचे लोकं हे अगदी नित्यनियमाने त्यांची उपासना, त्यांचे मंत्रोच्चारण हे नियमितपणे आणि जास्त वेळ करत होते, त्यांचा जप हा जास्त वेळ करायचे आणि त्यामुळेच त्याचप्रमाणे यज्ञ ते जास्त करत होते. त्यामुळे स्त्रियांना मासिक धर्मामध्ये हे, अ, तितक्या जास्त वेळ बसणं हे, अ, थकवा यायचा त्या स्त्रियांना किंवा तितकं जास्त वेळ बसणं हे शक्य होत नसायचं. त्यामुळे अशी प्रथा पडली की स्त्रियांनी मासिक धर्मामध्ये हे कुठलंही यज्ञकर्म करू नये किंवा एक कुठलंही, अ, धार्मिक कार्य किंवा मंत्र स्तोत्र असे म्हणजे, अ, साधना करू नये असं म्हटलं होतं, किंवा देवपूजा वगैरे करू नये असं म्हटलं जायचं. तर त्या स्त्रियांना थकवा यायचा तेव्हा. आणि, अ, तेवढे, अ, प्रोडक्ट अवेलेबल आहेत की स्त्रियांच्या, अ, इनोव्हेशन खूप झालेलं आहे आणि त्यामुळे आता भरपूर अशा सुखसुविधा आहेत, त्यामुळे असं काही नाही आहे. त्या आणि तेव्हा तेव्हाच्या काळात एवढ्या सुखसुविधा महिलांसाठी नव्हत्या, त्यामुळे त्या तिथल्या महिलांना हे एका खोलीतच बसवायचे आणि त्यांची ती विश्राम खोली, ते विश्रामसाठी ते एका खोलीतच त्यांना सगळं काही जेवण वगैरे द्यायचे आणि त्यांना तिथेच बसायला लावायचे आणि तिथेच आराम करून करायला लावाय लावत होते चार पाच दिवस. पण आता तसं पाहिलं गेलं तर हे सुखसुविधासुद्धा आहेत महिलांसाठी. आणि असं म्हटलं जातं की मासिक धर्मामध्ये मग तीच प्रथा ही पुढे चालत गेली आणि आजही म्हटलं जातं की मासिक धर्म आला की महिलांनी देवाला हात लावू नये किंवा देवपूजा करू नये किंवा, अ, कुठलंही देवकार्य वगैरे आपण जर आपल्याला जर करायचं असेल तर तिथे जाऊ नये, ही, ही धारणा ही पुढे देखील चालत आली. त्यामुळे हे बघा, यामध्ये आता काही जण हे मानतात सुद्धा आणि काही जण हे मानत सुद्धा नाही. आणि आज आणि यामध्ये सायंटिफिक रिझनसुद्धा आहे की मा महिलांमध्ये जेव्हा मासिक धर्म असतो तेव्हा महिलांना त्रास देखील होतात आणि इम्युनिटी पॉवर ही महिलांची खूप कमी असते. त्याचबरोबर त्यांची कार्य करण्याची क्षमतासुद्धा कमी असते. त्यांना थकवा लवकर येतो, चिडचिडपणा होतो. त्यामुळे महिलांनी देवाला हात लावू नये किंवा कुठलंही धग धावपळीचं काम करू नये असं मानलं जातं. हे बघा, बऱ्याच जणांमध्ये आजसुद्धा बऱ्याच घरांमध्ये हे स्वयंपाक करू नये महिलांनी किंवा मासिक धर्मामध्ये किंवा घरात कुठेही हात लावू नये असं आजसुद्धा पाळलं जात असतं. पण काही ठिकाणी ते शक्य नाही आहे किंवा काही ठिकाणी पाळल्या जात नाही. आता जर एकच घर, एकच स्त्री असेल घरात करणारी तर तिच्यासाठी ते पाळणं काही शक्य नाही आहे. पण जर जॉईंट फॅमिली असेल तिथे पाळलं जाऊ शकतं हे. तर हे बघा, आणि हा संपूर्ण ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता ज्याला त्याला मानायचं आहे की नाही मानायचं आहे मासिक धर्मामध्ये देवांना हात लावायला, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, आपण त्याच्यावर काही बोलू शकत नाही. पण शक खरं म्हणजे आपल्या मनालाच त्या गोष्टी पटत नाही की आपण मासिक धर्म आहे आणि तरी पण आपण देवपूजा करतो आहे किंवा देव देवांचं कुठलाही कार्यक्रम वगैरे, देवांना हात लावणं, देवांजवळ जाणं हे आपल्या स्वतःच्या मनाला पटत नाही. त्यामुळे आपण ह्या सर्व गोष्टी या आजही पाळत असतो. तर हे झालं यामागचं आध्यात्मिक आणि सायंटिफिक रिझन मी तुम्हाला सगळं काही सांगितलं. आता आपण बघू की केस कधी धुवायचे, कधी नाही, किंवा कसे कधी धुवायला पाहिजे मासिक धर्मामध्ये. तर हे बघा, जेव्हा आपल्याला मासिक धर्म येतो तेव्हा आपल्या शरीराचं तापमान हे भरपूर प्रमाणात हे वाढलेलं असतं. त्यामुळे जर आपण त्या आणि जेव जिथपर्यंत आता प्रत्येक महिलेचा मासिक धर्म हा वेगवेगळ्या दिवसांचा असतो, कोणाचा चार दिवसांचा असतो तर कोणाचा तीन दिवसांचा असतो, तर कोणाचा सहा दिवसांचा, सात दिवसांचा सुद्धा असतो. तर आता जे ते ज्याच्या त्याच्या महिला ज्या त्या महिलांवर डिपेंड करतं की आपल्याला किती दिवस पाळायचे आहेत. हे बघा, जितका दिवस आपला मासिक धर्म असतो तितका दिवस आपल्याला हे पाळायचेच असतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही डोकं, त्याच्यानंतर जेव्हा आपला मासिक धर्म संपतो त्याच्यानंतर आपल्याला डोकं धुवायचं असतं, हे लक्षात घ्या. कारण का तर हे बघा, या दिवसांमध्ये मासिक धर्मामध्ये आपल्या शरीराचं तापमान हे भरपूर प्रमाणात असं वाढलेलं असतं आणि जर आपण मध्येच डोकं धुतलं तर आपलं डोक्यापासून संपूर्ण शरीराचं तापमान हे थंड होतं अचानकपणे. त्यामुळे आपल्याला आरोग्यसंबंधी समस्या या उद्भवू शकतात किंवा आपल्याला त्रास देखील होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला मासिक धर्मामध्ये डोकं धुण्यासाठी मनाई केली जाते.
म्हणून आपले जेवढा मासिक धर्म आहे त्याच्यानंतर आपल्याला डोकं धुवायचं आहे आणि त्यानंतर सांग स्वच्छ शुचिर्भूत होऊन त्यानंतर तुम्ही देवपूजा वगैरे करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर त्याचबरोबर हे बघा, महिलांनी अमावस्येच्या दिवशीसुद्धा डोकं धुण्यासाठी मनाई केली जात असते. का तर हे बघा, अमावस्येला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा आसपास आपल्या जास्त असतो आणि त्यामुळे जर आपले केस डोकं धु धुतल्यावर आप आपण केस मोकळे सोडतो वगैरे तर त्या नकार नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा केस मोकळे सोडलेले असताना किंवा डोकं धुतलेलं असताना हा आपल्यावर जास्त होत असतो. त्यामुळे त्या नकारात्मक शक्ती त्या व्यक्तीकडे जास्त अट्रॅक्ट होत असतात. त्यामुळे आपल्याला अमावस्येला वगैरे अशा अशा दिवशी या दिवशी असं डोकं धुण्यासाठी ही मनाई केली जात असते. तर त्याचबरोबर हे बघा, मंगळवार, गुरुवार, त्याचप्रमाणे शनिवारी सुद्धा महिलांनी चुकून सुद्धा डोकं धुवू नये. त्याचबरोबर हे बघा, जेव्हा सणासुदीची वेळ असते बघा, ते जेव्हा आपण व्रत वैकल्य करत असतो त्या दिवशी सुद्धा महिलांनी डोकं धुवायचं नसतं, हे लक्षात घ्या. का तर हे बघा, त्या दिवशी अशा शुभदिनी हे डोकं धुण्यासाठी मनाई केली जाते. भले तुम्हाला उपवास आहे, समजा तुम्हाला गुरुवारचा उपवास आहे तर तुम्ही बुधवारीच डोकं धुवा, तुम्ही त्याच्या आदल्या दिवशी डोकं धुवू शकता. पण ज्या दिवशी तुम्हाला उपवास आहे, व्रत आहे, त्या दिवशी डोकं धुण्यासाठी ही मनाई केली जात असते. असं म्हटलं जातं की या दिवशी डोकं धुतल्याने, शुभदिनी डोकं धुतल्याने माता लक्ष्मी आपल्या नाराज होते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रतेचा वास होत असतो. आणि कुटुंबासाठी स्त्री ही खूप इम्पॉर्टंट असते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ते स्त्रीवर डिपेंड करतं, त्यामुळे त्या स्त्रीवर डिपेंड करतं की तिचं कुटुंब कसं राहील किंवा कसं राहणार आहे किंवा कसं आहे. त्यामुळे स्त्रियांनी या गोष्टी या आवर्जून या पाळल्याच पाहिजे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर शुक्रवार हा महिलांना डोकं धुण्यासाठी हा अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे असं म्हटलं जातं की या दिवशी डोकं धुतल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न राहत असते आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर, त्या स्त्रीवर. त्यामुळे या दिवशी डोकं धुण्यासाठी हे अतिशय शुभ असा दिवस मानला जात असतो. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या.
त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.